आणि शिंदेंच्या शिवसेनेचे Bharat Gogavale आणि ठाकरेंच्या शिवसेनेचे nitin deshmukh यांच्यामध्ये सुद्धा जुगलबंदी रंगली, बघूया.
या मैत्रीत कुठली खंड पडेल का
नाही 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 पडणार. काय प- मैत्री ही मैत्री असते, राजकारण हे राजकारण असतं. तेवढ्यापुरतं राजकारण करून नंतर एकमेकांनी मिसळून काम करावं या धर्तीचे आम्ही म्हणतो.
भरत शेठ आमचे मोठे बंधू आहेत, तो बद्दल विषय नाही. आमचे विचार त्याच्याशी जुटत नाही. मोठे बंधू आहेत, विचाराशी.
सर्वसामान्य कार्यकर्ते एकमेकांची डोकी फोडतात, मात्र नेते मंडळी एकमेकांसोबत असतात, त्यांची मैत्री अखंड असते. काय संदेश द्याल तुम्ही सर्व शिवसैनिकांना?
तुम्हाला सांगतो,
मगाशी एका शब्दात सांगितलं ना, राजकारण वर्षाच्या बारा महिने, महिन्याच्या तीस दिवस, दिवसाचे चोवीस तास करायचं नसतं. राजकारण झालं नंतर आपला आपल्या भागातला विकास, अ, मत- मैत्री, प्रेम हे सगळं आपण एखाद्या लग्नाला आपण देतो की विरोधकाला निमंत्रण, आपल्या घरच्या सुखदुःखाला देतो, तसा तो प्रकार आहे. जर माझ्या मनात काय पाप असेल तर तुम्ही एकमेकाला विचारणार नाही.
फक्त आता भरत- नाही, नाही.
मिठी मारणार का भरत शेठला?
तुमच्यात मनो
नाही,
मिठी मारणार का? ऑन कॅमेरा चालू आहे, मिठी मारणार का?
भरत शेठला भरत शेठला मी मिठी मारी, पण भरत शेठची मिठी मला मला असं वाटते कदाचित अफजल खानाची.
हा, त्याला भीती वाटते. ऐका आता एक मिनिट.
नाही, नाही, थांबा ना.
काय करू नका बघत
कारण- कारण- नाही, नाही.
त्यांचा विश्वास
नाही, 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 नाही.
माझी मिठी आहे, त्याची काय नाही, पण तू आता विचार कर, मी जास्त जाड आहे का तो जास्त जाड आहे?
नाही, नाही. नाही, भरत शेठ झाला.
बरं ऐका, माझं बहात्तर किलो वजन आहे, त्याचं ऐंशी किलोच्या वरती आहे, तरी सांगावं नाही काय. बरं ऐक, जर त्याला जर भीती वाटत असेल, मी शिवाजी महाराजांच्या जिल्ह्यातला आहे, तालुक्यातला आहे, त्यातल्या भागातला आहे, आमच्याकडनं चुकीचं काय होणार नाही, तर माझा त्याला शब्द आहे. जरी त्यांनी त्याला काय वाटत असेल पण त्यांनी ही मिठी ही मिठी ही मिठी त्यांनी आमच्या सभेत जर आले तर आणखीन मी त्याला खांद्यावरती घेऊन हे पूर्ण ह्याच्यात नाचल.
मारून घ्या. नाही, नाही.